जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज पार्सल आपल्याला रिटर्न आलंय, कारण की ह्या कस्टमरला आपण पार्सल पाठवलेलं अजित म्हणून आहे. चौदा तारखेला आपण यांना इथनं पार्सल पाठवलेलं, त्यांना समथिंग एकोणीस तारखेला हे पार्सल भेटलं. हे आहे जालनाचे. तुम्ही बघू शकता यांचा ऍड्रेस फ्रॉम मध्ये इथं आहे बघा, त्यांनी आपल्याला पाठवले. दाखवा जरा शेजारून, यांचा ऍड्रेस, मोबाईल नंबर आहे बघा. ओके, तर तुम्हाला स्लिप पण दाखवतो त्याची, स्क्रीनवर स्लिप पण दिसत असेल, त्यांचा मोबाईल नंबर पण आहे तिथं आपण पाठवलेलं चौदा तारखेला. तर तिथं पार्सल गेल्यानंतर त्यांना पार्सलमध्ये बसला नाही शूज, सो म्हणजे साईज बसली नाही, साईज जरा कमी पडली. तर त्यांना आपण रिप्लेसमेंट सुद्धा आपण देत असतो. प्रत्येक कस्टमरला आपण सांगत असतो की रिप्लेसमेंट आपण देतोय देतोय. रिप्लेसमेंट कशी असते, तर त्यांनी पोस्टानं आपल्या रिटर्न आपल्याला पाठवलेलं आपल्या ऍड्रेसवर. तर आता त्यांना हे तुम्हाला अनबॉक्सिंग करतोय, तोच शूज आहे का तुम्हाला स्क्रीनवर आता मी फोटो दाखवतोय, त्यांना फोटो वगैरे चॅटिंग वगैरे केलेलं तुम्हाला दाखवतोय, बघून बघून घ्या. आता
आता हे कस्टमरनं आपल्याला स्लिप पाठवलेली. ओके, त्यावर डेट आहे सॅटरडे. तर त्यांना हा शूज पाहिजे होता. पहिल्यापासून त्यांचं चॅटिंग वगैरे चाललं होतं आमचं. ओके, तर तुम्ही चॅटिंग बघू शकता. यांनी असं आपल्याला पाठवलं, त्यांना आपण सगळे कॉपरेट करून कॉल करून त्यांचा कॉल वगैरे येत होता आपल्याला. ओके, त्यांनी पहिल्यांदा दोनशे रुपये पे केले होते आपल्याला, दीडशे पन्नास. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता त्यांना आपण व्हिडिओ पण पाठवलेला शूजचा. हा शूज त्यांना पाहिजे होता. तर तुम्ही व्हिडिओत बघू शकता की तो शूज आलेला आहे. शूज असं त्यांना दाखवलं. त्या दिवशी लाईट नव्हती म्हणून जरा लाईट लांबमध्ये उजेडात त्यांना हे करत होतो आपण. ओके.
तुम्हाला दाखवतोय बघा, हे बघा तुम्हाला काढून दाखवतो शूज, तोच आहे का वेगळा आहे शूज. चॅटिंग वगैरे झाले तुम्हाला दाखवलं मी. ओके, हे बघा त्यांना आपण हा शूज पाठवलेला, त्यांना शूज आवडला, पण शूज ची साईज त्यांना कमी पडली. आपण त्यांना युके नऊ पाठवलेली, तर त्यांना बसली नाही, तर त्यांना दहा नंबर पाठवायचा आहे. बघू शकता कोणाला साईज वगैरे बसली नाही तर रिटर्न पण होतंय. असा शूज आपण पाठवत असतो त्यांना, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल आणि विथ त्यांचा नंबर, मोबाईल नंबर तुम्हाला दिसत असेल, तुम्ही त्यांना फोन करून विचारा शूज रिटर्न कसा भेटला, कशी क्वालिटी आली, काय तुम्हाला कसं एक्सपिरियन्स आला, सगळं विचारू शकता. भरपूर लोकांच्या बरोबर फ्रॉड होतं की शूज आहे तो शूज मध्ये दुसरा निघतो, असं काय आपलं होत नाही. आपण आपण वैयक्तिक काम करत असतो, मी वैयक्तिक पार्सल पॅकिंग करत असतो, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. क्वालिटीमध्ये तुम्हाला माल भेटणार आहे आणि ऑनलाईन शॉपिंग बिंदास करा. काय प्रॉब्लेम आला डायरेक्ट फोन करा, खाली नंबर देतोय. ओके, जय महाराष्ट्र.